माहिती नाही, पण ह्यातून सगळं पाणी हे इथून हे बघा गटरे दगडांची लाईन गेलेली आहे आणि ही दुसरी लाईन गेलेली दगडांची सरळ तर तिकडे गेलेली. एक गटार आणि त्याचं पाणी ह्या इकडं सोडून द्यायचे, ह्या इकडून असं. तर तिथं बहुतेक की फिक्स मला पण माहिती नाही कुठं सोडून द्यायचे, पण ते आतमधलं बुरुंजाच्या आतमध्ये पावसामध्ये जे पाणी साचून राहायचं ते त्या आत्ताच्या गटारामार्गे बाहेर यायचं. तर बघितलं असेल तिथे एक बुरुंज होता, पांढरा पाडला आहे ना, आपण मगाशी गेलो तुम्हाला म्हटलं रोड आहे बघा, तर तिथून असा बुरुंज होता. तर तिथून एक मेन एंट्री असावी माझा असा अंदाज आहे. नंतर कालांतराने काही बंद केली माणसांनी. आणि ह्या इकडे कोपऱ्यात एंट्री गेट असावी आणि ह्यो राजाचा गेट, मेन गेट. कॅमेरा जास्त हलतोय समजून घ्या, सेल्फी स्टिक किंवा गेम्बल वगैरे काही नाही माझ्याकडं. मी सहज आलो होतो फिरायला, राजवाडा दिसला इथं आहे म्हणून मला कळलं, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ काढावा आणि तुम्हाला पण दाखवावा. ठीक आहे, आपण या इथून आलो बघा ती शाळा, तिथून आत्ता असं असं आलो, हे इकडे गेलो बाहेर, इकडे गेलो, इकडे गेलो, तिकडलं पण आपण फिरून आलो. राजवाडा आता इकडे जाऊ, इकडे काय नक्की हे बघू. हे बघा त्या तिकडे काय जास्त आहे बघण्यासारखं. ठीक आहे, आपण जाऊ. एक मिनटं, इकडे काय, हां हे बघा आता, हे बघा तर तिथून एंट्री, हा मेन गेट. या इथून आत्ता आपण असं चढून इकडे वर आलो आणि आत्ता आपण बुरुंजावरती, मागाशी मी त्या रोडवरून जो बुरुंज तुम्हाला दाखवला ती नदी, त्याच्यावरती त्या बुरुंजावरती आपण, हा बघा तो रोड, ती नदी, आणि हा इकडे जातोय कुठेतरी रोड गावात, आणि हा सगळं याच्या सगळं पलीकडं खेड राजगुरुनगर, त्या कोपऱ्यात पुणे असं आहे.
ह्या इकडं आपल्याला जायचं आहे. पहिलं इकडं बघून येऊ आपण काय आहे नक्की. ते बघा ती गेट, 3-4 वेळा तुम्हाला दाखवलं असेल मी आत्तापर्यंत. आत्ता आपण त्या बुरुंजावरती, हा राजाचा सदर, याच्या आतमध्ये राजाचा सदर आहे. आत्ता आपण बुरुंजावरती त्या त्या म्हणजे दरवाजावरती. हे बघा ही शाळा ते आणि हा दरवाजा सगळा, हा आतला महल राजाचा. ह्या गंजा, जेणेकरून हमला झाला तर इथून बाण किंवा उकळलेलं तेल टाकायचे दुश्मनांवरती. इथून पण बघू शकता. ह्या सरळ गंजा बहुतेक मला असं वाटतंय नजर ठेवण्यासाठी किंवा मग बंदुकीने गोळ्या मारण्यासाठी असं असाव्यात. आणि ह्या तर माहितीच आहे, तेलात टाकण्यासाठी असाव्यात. कचरा पण इथं आहे भरपूर, पण ठीक आहे. चला आता आपण त्या दरवाजावरून खाली आलो. इथून आता इकडं जाऊया, समोर काय ते बघू पाहूया. कॅमेरा जास्त हलतोय तर तुम्ही समजून घेऊ शकता. हे बघा इथून हे आत्ता एवढ्यात पाडले बहुतेक. पाडलेलं एका लाकडाचा ओंडका आहे तो, म्हणजे याचा अर्थ इथून पण एंट्री असावी. पाडलेलं नाही, सॉरी पाडलेलं नाही, ते लाकडाचा ओंडका म्हणजे याचा अर्थ इथून एंट्री आहे, होती. ही सगळी तटबंदी राजाची आणि ह्या पायऱ्या वरती जाण्यासाठी. ह्या तटबंदीवरती मगाशी गेलो आपण त्या बुरुंजावरती, तिथून पलीकडला भाग दिसतोय तो रोड, आणि इथून इकडला भाग दिसन. ह्या पायरीने वर चढलो आणि त्याच्या पलीकडला भाग दिसन आपल्याला. चढू आपण एक मिनिट. आता खूप झाड आहे त्याच्यामुळं काही दिसत नाही. हा बघा रोड, हा रोड दिसतोय, हा रोड इकडे गावात गेलाय आणि हा इथून आत्ता आपण चढलो.
ही मुतारी मुलांची शाळेतल्या. आत्ता आपण ह्याच्यावरती तटबंदीवरती आहे. इकडली तटबंदी सगळी ढासळलेली आहे बघा, काहीच नाही इथं. या झाडांमुळे सगळी तटबंदी ढासळलेली आहे. पुरातन खात्याचं तेव्हा लक्ष नव्हतं, पण आता लक्ष जास्त प्रमाणात दिलंय. हा सगळा बुरुंज, हे बघा, हा बुरुंज, हा सगळा बुरुंजाचा भाग निम्मा जो काही राहिला आहे तो. आणि तो रस्ता, हे बघा तो रस्ता, हा रस्ता, हा तो बुरुंज, इथून इथपर्यंत अख्खी तटबंदी होती इथं. हा इथला ढासळलेला भाग आहे सगळा आणि हे सगळे बुरुंज आहे. इकडं काय, हा आपण आत्ता आपण बुरुंजावरती चालतोय. आणि पहिले इथं तटबंदी होती, पण आता ती कालांतराने पडली आहे. हा बघा, हा सगळा हा रोड, तो रस्ता जो हे इथून असा हे इथे गेलाय, त्या तिथं पण गेलाय, घर आहे. आणि इथून इकडे गेलाय. इकडे एक नदी आणि तिकडे एक नदी, दोन नदी. हा वडा आहे वाटते मला, कारण की हा बारीक आहे म्हणून वडा वाटतोय. आणि त्या तिकडे नदी ती मोठी. हे बघा तटबंदी, हे बघा तो एक दुसरा बुरुंज आहे. हा वाड्याचा आतला भाग. आणि इथं पुरातन खात्याचं काम चालू आहे. तो बुरुंज सगळा, त्या बुरुंजावर होतो आपण इकडं आता. चल हे नाणे, चल लवकर. हा सगळा आहे पुरातन खात्याचं काम करते बरं का इथं नाणे. हे जे बांधकाम करते ना पुरातन खातं, ऐतिहासिक गड रिपेरिंग करते म्हणजे कळन तुला लवकर. केवढा मोठा बुरुंज आहे बघ. ती नदी बघितली का? नाही, नदी नाही, वडा आहे वडा कालचा.
ते मंदिर कसलं रे? आपण काल काल गेलो होतो, त्या मंदिरात गेलो होतो आपण, ते कसलं मंदिर आहे?
महादेव.
हा, महादेवाचं मंदिर नाही का? हे कोणतं मंदिर आहे? तू गेला होता त्या मंदिरात?
ते पण नाही दत्ताचं.
विष्णूचं मंदिर आहे ते.
कुठं बसलेलं काय ती गाडी?
इथून खाली उतरायला पायऱ्या आहे बरं का आखे.
दिसायला जायचं त्या बोरी म्हणून.
या बुरुंजावरती यायला आणि त्या बुरुंजावरती दोन साईडला दोन पायऱ्या आहे.
याच्यावर काय असेल?
हे बघ इथं हे काय म्हणतात,
याच्या खाली काय?
विहीर आहे, विहीर. हा एवढा मोठा बुरुंज आहे. हे बघा दोन
अरे लय खाली विहीर आहे.
विहीर आहे ना.
हा.
एक मिनिट, हा सगळा बुरुंजाचा भाग आहे. हे बघा ती नदी आणि सरळ इकडं गाव आहे. हे बघ इथं काय रे, विहीर आहे काय?
विहीर.
बुरुंज आहे आणि बुरुंजाच्या आतमध्ये विहीर आहे. मग बघ, आणि त्याला पाणी. इकडे बघ, हे सगळं गाव आहे ना. त्या गाडीपासून आपण आतमध्ये गेलो होतो ना, चुन्याचा खाना बघ तिथं होता.
आपल्याला पुलाच्या तिकडे निघायचे. ते आपलं पूल, आपण ज्या पुलावरून जातो का तो पूल इथे आहे.
कोणता? हा कुठे?
हे काय इथं?
हा
ए पण आपण चुकलं काय रस्ता?
नाही नाही, त्या पुलावरून जातो नाही का आपण. आणि हे इथं बघ काय,
आपल्याला इकडनं जायचे बरं का विष्णू.
हा एक मिनिट बघ,
वाडे वाड्यान जाऊ.
ह्या इकडं पण घर आहे पूर्वी, पण हे काय काय माहिती काय रे आण्या नाण्या.
काय?
इकडं रोड असन बहुतेक यायचा दुसरा इकडल्या माणसांसाठी काहीतरी असन, एवढं काय माहिती नाही.
इथनं जागा आहे.
इथनं पण जागा आहे, पुढनं पण जागा आहे. हा
इथनं बंद केली बाबा.
भगवा ध्वज जांगिया. हे बघा, हा आपण आता त्या मेन गेटच्या वरती
हे याच्यातनं बघायला होतं ना कोण आहे का?
ते ते दुसरे
तो गोळीच ना खाली उतरायला.
हा हे मंदिर, हा गावात जायचा रोड, ही मेन एंट्री, इथून आतमध्ये जायचं, इथून लक्ष ठेवायचं. आता आपण या बुरुंजावरती दुसऱ्या आणि हा नाणे हो हा खड्डा मागाचा,
हा हा, याच्यातनं जायचं खाली ना,
इथून खाली जायचं डायरेक्ट देवळ्यांमध्ये निघतो गोवा
जायचं ना. कुठनं खाली उतरायला? आपल्याला जागा आली खाली उतरा.
आहे की.
इथनं पण ये.
इथनं पण एक पण ही बुजून ठेवलेली
बुद्धी हे काय असं बघायला?
हे जंगे.
याच्यातनं काय दिसायचं?
हा
याच्यातनं काय दिसतं? हे काय यासाठी केलं?
सोन्याचं गाणं.
हा
इथून लक्ष ठेवायला पारे करी ह्याच्यातून आहे ना, हे तिरकं असे बाण मारायचे, ह्याच्यातून पण बाण मारायचे.
हा
आणि हे जे आहे ना सरळ, हे लक्ष ठेवायला आणि बंदुकीने गोळ्या मारायला.
बंद
हे इथं पण बघ, इथून डायरेक्ट तोप ठेवायची, एवढी मोठी तोप, बत्ती द्यायची इथून अशी तोप.
हा तिथं
धार दिवशी कोणी राजानी हल्ला गेला आणि असं तोप इथून बार उडून.
चल मग खाली,
सोन्याचा गाणा. बघ इथून पण रोड आहे, तिथून पण रोड आहे.
चल ना मग,
कायचं तरी मंदिर आहे ते.
चल खाली.
मी येतो त्या रोडने खाली, एकच मिनिट.
हे बघा, मागाशी आपण ते मुतारी तिथून आलो होतो, तिथून तिकडे गेलो होतो बाहेर पुण्याच्या मार्गाकडे नाही का म्हटलो मी, तिकडे गेलो होतो बाहेर. आता आपण एकच मिनटं तुम्हाला दाखवतो. हे बघा, मगाशी आपण हे इथं होतो, इथून आतमध्ये गेलो आणि मगाचा तो वाडा वाडा का काय ते काहीच तरी औषध आहे ते मागाशी. आणि एंट्री हे इथं आतमध्ये काहीतरी आहे, जाऊ नाही तिथे आतमध्ये बंद आहे ते सध्या. इथून जायचं खाली, हाय जायला जागा.
जागा आहे का?
इथून पण वर यायला जागा होती, खाली गेलो कळण होती का नव्हती. होती जायला जागा. त्या पायऱ्यांनी वर जायचं बुरुंजावर. इकडं पण शाळेच्या मागच्या साईड आहे आणि या वाड्याच्या मागच्या साईड. या पायऱ्यांनी वर जायचं. हे इथं कसलं मंदिर आहे नाण्या,
काय साठी होतं रे
काय माहिती कसलं मंदिर आहे. हा, हे अडकवायसाठी आत्ताच्या याच्यातले, म्हणजे आत्ता शाळेने लावला असं बहुतेक,
ते? काय ते
काहीतरी केलं असं त्यावर. शाळा. आणि इथून आत्ता आपण आतमध्ये गेलो, तिकडे गेलो, त्याच्या पलीकडे गेलो, राजा सदर बघितला, त्याच्या पण पाठीमागे गेलो, ह्याच्या पाठीमागं पुण्याकून येणारा पुणे दरवाजा बघितला, त्या बुरुंजावरती गेलो, त्याच्या पाठीमागं बघितलं, ते शासनाचं काम चालू तिथं, ते ही शाळा. चला बाहेर.